श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, सकाळचा वेळ हा आपल्यासाठी खूप खास असतो. जर आपण या वेळेत काही योग्य सवयी अंगीकारल्या तर आपल्या जीवनात समृद्धी आनंद येऊ शकतो. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की सकाळी उठताच कोणत्या छोट्या छोट्या अशा सवयी आहेत ज्या तुमच्या घरी धन आणि सुखशांती आणू शकतात. तसेच आपण हे देखील जाणून घेणार आहोत की कोणत्या अशा चुका आपल्याला करायच्या नाहीत ज्या आपल्या कुटुंबामध्ये किंवा घरामध्ये समस्या आणि संकट निर्माण करू शकतात. तर ही माहिती संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. चॅनलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. आणि हो, कमेंटमध्ये जय महालक्ष्मी माता लिहायला विसरू नका. बघा, सकाळी सकाळी उठून ही एक गोष्ट नक्की खा. धर्मग्रंथामध्ये आपल्याला हे सांगितले गेले आहे की या एका गोष्टीमुळे घरात कधीही धनाची कमतरता राहत नाही. भगवान श्रीकृष्ण यांनी म्हटले आहे की जो मनुष्य सकाळी उपाशीपोटी या गोष्टीचे सेवन करतो त्याच्या घरी धन आणि समृद्धीचा वास असतो. अशा व्यक्तीच्या जीवनात माता लक्ष्मीच्या कृपेने सर्व प्रकारच्या आर्थिक समस्या आहेत त्या दूर होतात आणि त्यांच्या घरी समृद्धी नांदू लागते. तर बघा, अनेकदा आपण असं ऐकलं असेल की बरेच लोक ज्यांच्या घरी पैशाची तंगीबद्दल किंवा दारिद्र्याबद्दल तक्रार असतात की समस्या केवळ वाढतच जाते. व्यक्तीला हेही समजत नाही की याचे खरे कारण काय आहे. प्रत्यक्षात आपल्याकडून केल्या गेलेल्या काहीतरी छोट्या छोट्या या चुका असतात या जीवनात अडथळ्यांचं कारण बनतात. आपल्या धर्मशास्त्रामध्ये असे अनेक महत्त्वपूर्ण नियम सांगितले आहेत जे आपल्या वडीलधाऱ्यांनी आपल्याला शिकवलेले होते. पण आजकालची लोकं बघा त्याकडे दुर्लक्ष करतात. जेव्हा धनाशी संबंधित समस्या वाढू लागतात तेव्हा ते लोक त्याचे कारणं शोधण्याच्या मागे लागतात किंवा असे प्रयत्न करतात की हे कशामुळे होत असेल. तर बघा, सकाळी उठतात जर काही कामे अशी असतात जर ती तुम्ही केली तर त्या तुमच्या घरामध्ये दारिद्र्यता आणि अडचणी वाढू शकतात. म्हणून आज आपण पाहणार आहोत की सकाळी उठताच कोणत्या गोष्टींपासून आपल्याला दूर राहायचे आहे आणि धनाशी संबंधित समस्या दूर होण्यासाठी कोणती गोष्ट खायची आहे. बघा, सकाळी उठताच आरशात स्वतःला पाहणे किंवा आरशात स्वतःचा चेहरा पाहणे ही खूप मोठी चूक ठरू शकते. धर्मशास्त्रामध्ये असे सांगितले गेले आहे की सकाळच्या वेळी आरशात आपला चेहरा पाहिल्यास दरिद्रता, अपयश आणि अडचणींचा सामना करावा लागू शकतो. ही सवय तुमच्या जीवनात नकारात्मक ऊर्जा आकर्षित करते, ज्यामुळे सुख, शांती आणि समृद्धीवर परिणाम होतो. म्हणूनच सकाळी उठल्यावर लगेच आरशात पाहू नका, याची विशेष तुम्ही काळजी घ्या. तसेच सकाळी उठल्यावर अन्नग्रहण करणे, आजकालच्या काळात लोक सकाळी उठतात, चहा नाश्ता करतात किंवा अन्नग्रहण करायला सुरुवात करतात. जर तुम्ही ही चूक करत असाल तर लक्षात घ्या, शास्त्रानुसार स्नान न करता, दात न घासता किंवा सूर्यदेवाला जल अर्पण न करता भोजन करणे वर्ज्य मानले गेले आहे. सूर्यदेवतामुळे आपल्याला अन्नाची प्राप्ती होते, म्हणून त्यांना धन्यवाद न देता भोजन करणे हे अजिबात योग्य नाही. ज्या लोकांना सकाळी उठता चहा पिण्याची सवय आहे त्यांनी ही सवय सोडून द्यायला हवी. जर चहा पिणे अत्यंत आवश्यक असेल तर किमान तोंड धुवून, दात घासून, गुळण्या करून तरी तुम्ही चहा घ्यायला हवा, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, सकाळी उठताच आपण आपल्या भाग्याला दोष देणे किंवा नशिबाची तक्रार करणे अत्यंत अशुभ असते. सकाळच्या वेळी आपल्या मुखातून ईश्वराचे नाव निघायला हवे. जर तुम्ही नकारात्मक बोललात तर ते तुमच्या जीवनात अनेक समस्या निर्माण करू शकते. सकाळी उठल्याबरोबर ईश्वराचे ध्यान करा, जेणेकरून तुमचा संपूर्ण दिवस जो आहे तो शुभ आणि फलदायी जाईल. बघा, गंगाजल याला आपल्या शास्त्रामध्ये अत्यंत पवित्र मानले गेले आहे. पौराणिक कथानुसार गंगा ही नदी आहे ज्या नदीमध्ये देवी देवतांनी स्नान केले आहे, ज्यामुळे गंगाजलाला कधीही अशुद्ध मानले जात नाही. रात्री झोपण्यापूर्वी तांब्याच्या लोट्यात पाणी भरून त्यामध्ये थोडेसे गंगाजल मिसळा आणि हे आपल्या उशीजवळ ठेवा. सकाळी या जलाचे काही थेंब आपल्या बिछाण्यावर शिंपडा आणि मग हे पाणी प्या. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जो व्यक्ती नियमितपणे असे करतो त्याला वर्षानुवर्ष त्याचे लाभ होतात आणि अशा व्यक्तीला लक्ष्मीजींच्या कृपेने रंकापासून राजा होण्याचे आशीर्वाद प्राप्त होतात. जर तुम्हाला तुमच्या जीवनातून नकारात्मकता आणि दारिद्र्यता दूर करायची असेल तर सकाळी उठता सर्वप्रथम भगवंताचे दर्शन करा. आरशात स्वतःचे प्रतिबिंब पाहण्याऐवजी हनुमानजींचे दर्शन घ्या. आपल्या खोलीच्या भिंतीवर त्यांची सुंदर प्रतिमा लावा. सकाळी त्यांचे दर्शन घेतल्याने तुमच्या जीवनात शांती आणि उन्नती प्राप्त होते. सकाळी उठता उठताच पृथ्वीला स्पर्श करा आणि पृथ्वी मातेकडून आशीर्वाद मागा. त्यांची क्षमा मागून त्यांच्यावर पाय ठेवा. असे केल्याने तुमच्या नशिबातील अडचणी दूर होऊ लागतात. सकाळी आंघोळ केल्यानंतर घरातील वडीलधाऱ्या मंडळींचे आशीर्वाद घ्यायला विसरू नका. जर घरी मोठ्या व्यक्ती नसतील तर त्यांच्या प्रतिमेला आदराने नमन करा. आता जाणून घेऊया सकाळच्या वेळी कोणत्या गोष्टी भगवान श्रीकृष्ण यांच्या मते खायला हव्यात.
तर सगळ्यात पहिलं बघा, जेव्हा तुम्ही सकाळी घराबाहेर जाता तेव्हा दोन चार तांदळाचे दाणे नक्की सोबत ठेवा, त्यामुळे माता लक्ष्मीची अपार कृपा प्राप्त होते. जेव्हा तुम्ही सकाळी कामावर जाण्यासाठी घराबाहेर जाता तेव्हा भगवंताच्या गळ्यात वाहिलेल्या फुलांच्या माळेतून किंवा जी आपण देवाच्या पायावर फुले वाहिलेली असतात त्या फुलांची एक पाकळी घेऊन आशीर्वाद समजून खा. हे तुम्हाला ईश्वराची कृपा प्रदान करते, ज्यामुळे तुमच्या सर्व जी कामं आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळते. त्यानंतर बघा, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की कोणत्याही शुभकार्यासाठी बाहेर जाण्यापूर्वी गोड अवश्य खावे. सकाळच्या वेळी गोड पदार्थ खाणे सर्वश्रेष्ठ मानले जाते, त्यामुळे जीवनात शुभता आणि यश प्राप्त होते, तसेच तुमच्या मनोकामना पूर्ण होतात. त्यानंतर तुमच्या माथ्यावरती, कपाळावरती चंदनाचा टिळा लावणे विजयाचे प्रतीक आहे. शास्त्रामध्ये सांगितले आहे की जो व्यक्ती कपाळावर टिळा लावून बाहेर पडतो त्याच्यावर सदैव ईश्वराची कृपा राहते. टिळा लावल्याने मनुष्य अकाली मृत्यूपासून वाचतो आणि नकारात्मक शक्ती त्याच्यावर प्रभाव टाकू शकत नाही. शास्त्रामध्ये असेही सांगितले आहे की जे लोक नियमितपणे सूर्याला जल अर्पण करतात त्यांना घर, कुटुंब आणि समाजात मानसन्मान प्राप्त होतो. हा उपाय केवळ दीर्घ आयुष्य प्रदान करत नाही तर त्वचेवर तेज आणि आरोग्यात सुधारणा देखील करतो. त्यानंतर बघा, दररोज सकाळी घराबाहेर पडण्याआधी थोडेसे दही आणि साखर खाणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे कार्यात यश मिळते आणि नकारात्मकता दूर होते. स्नान आणि नित्यकर्म केल्यानंतर तुळशीला जल अर्पण करावे. शास्त्रामध्ये सांगितलेले आहे की ज्या घरामध्ये तुळशीचे रोपटे असते आणि जिथे तुळशीची सेवा केली जाते तिथे देवी देवतांची कृपा सदैव राहते. तुळशीची छोटीशी सेवा देखील तुमच्या जीवनात सकारात्मकता आणि आनंदाचे वातावरण, सुखसमृद्धी प्राप्त करते. तर बघा, त्यानंतर तुम्ही हे नेहमी लक्षात ठेवा, दररोज घरातील मंदिरात पूजा अवश्य करावी. दिवा आणि अगरबत्ती लावल्याने वातावरणातील नकारात्मकता नष्ट होते. वास्तूनुसार दररोज घरात दिवा लावल्याने वास्तुदोष देखील दूर होतात. त्याचबरोबर सकाळच्या वेळी घरातले वातावरण शांत राहील त्याच्याकडे विशेष लक्ष द्या. काही घरांमध्ये सकाळी सकाळीच वाद, कटू शब्द किंवा अपशब्दांचा वापर होतो. ज्या घरात सकाळी उठताच घरातील वातावरण अशांती असते त्या घरातून माता लक्ष्मी त्वरित निघून जाते. म्हणून सकाळी उठल्यानंतर एकमेकांशी गोड शब्दात संवाद साधावा.
शांत आणि आनंदी वातावरण असलेल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही नेहमी वास करते. तसेच बघा, ज्योतिषशास्त्रानुसार सकाळी उठताच दोन्ही हातांच्या तळव्यांकडे पाहावे. अशी मान्यता आहे की तळव्यांमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्याला आशीर्वाद देते. सकाळी स्नान आटोपल्यानंतर गायीची पूजा आणि सेवा करणे अत्यंत लाभदायक मानले जाते. गाईला पोळी चपाती खायला दिल्याने देवी लक्ष्मी आणि इतर देवी देवता प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. गायीची सेवा केल्याने देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते. सकाळी उठल्यानंतर ज्या घरामध्ये सूर्यदेवाला जल अर्पण केले जाते त्या घरामधून दरिद्रता निघून जाते. जर तुम्ही मुलांच्या हाताने सूर्यदेवाला जल अर्पण करून घेतले तर त्यांच्या व्यक्तिमत्वाचा आणि बुद्धीचा विकास होतो. तर बघा, हे महत्त्वाचे उपाय आहेत जे सकाळच्या वेळी आवश्यक करावे. आता पाहूया की काही धनप्राप्तीसाठी महत्त्वाचे उपाय असतात ते मी तुमच्यासोबत इथे शेअर करत आहे. कोणत्याही मांगलिक किंवा शुभकार्यामध्ये कापुराला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की घरात कापूर जाळल्याने वास्तुदोष आणि नकारात्मक ऊर्जेपासून मुक्तता मिळते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. म्हणूनच घरामध्ये कापूर अवश्य जाळावा. निसर्गाचा हा नियम आहे की तुम्ही जितके देता तितके दुपटीने परत मिळते. जर तुम्ही धन आणि इतर वस्तू अडकवून ठेवल्या तर हळूहळू नष्ट होतील. दानामध्ये सर्वात मोठे दान अन्नदान मानले गेले आहे. हे उपाय केल्याने घरात समृद्धी आणि ऐश्वर टिकून राहते. संध्याकाळच्या वेळी आपल्या देवघरात मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात दोन लवंगा टाका. तुम्ही हा दिवा प्रवेशद्वारावरती लावू शकता. असे केल्याने देवी देवतांचे आणि पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात. त्या घरात बरकत असते. तिथे चपाती किंवा भाकरी बनवण्यापूर्वी तव्यावर थोडे दूध शिंपडावे. असे केल्याने सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होतात. त्याचप्रमाणे पहिली रोटी गाईला खायला द्यावी. ही रोटी वरती थोडा गूळ किंवा साखर ठेवून गाईला खायला द्यावी. रोज पक्ष्यांना दाणे टाकणे हे देखील अत्यंत शुभ मानले गेले आहे. त्यामुळे कुंडलीतील दोष समाप्त होतात आणि जीवनात प्रगती आणि समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रामध्ये असेही सांगितले गेले आहे की सूर्यास्ताच्या वेळी किंवा त्यानंतर झाडू मारू नये. त्यामुळे माता लक्ष्मी घर सोडून जाते आणि दरिद्रता घरात प्रवेश करते. भोजनाची थाळी नेहमी पाट, चौकी, चौरंगावर ठेवावी. ती नेहमी सन्मानाने ठेवावी. भोजन केल्यानंतर थाळीत हात धुणे किंवा थाळीत अन्न सोडू नये. रात्री भोजनानंतर उष्टी भांडी घरात ठेवू नये. भोजन करण्याआधी देवतांचे आवाहन नक्की करावे.
तर बघा, भोजन आणि पूजेच्या संबंधित या महत्त्वाच्या गोष्टी तुमच्या जीवनात अंगीकारा, त्यामुळे सुखसमृद्धी तुमच्या घरामध्ये कायम टिकून राहील. भोजन करताना वाद किंवा राग टाळावा. कुटुंबाच्या सदस्यांसोबत बसून शांततेने भोजन करावे. रात्री तांदूळ, दही आणि सत्तूचे सेवन करू नये, कारण असे करणे लक्ष्मीचा अपमान मानले जाते. भोजन नेहमी पूर्व आणि उत्तर दिशेला तोंड करूनच करावे. जर शक्य असेल तर स्वयंपाकघरात बसून भोजन करावे, त्यामुळे राहू शांत होतो. ब्रह्ममुहूर्त किंवा सायंकाळी झाडू मारू नये. झाडूला पलंगाखाली ठेवू नये. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवावे. घराचे चारही कोपरे स्वच्छ ठेवावेत. विशेषतः उत्तर आणि वायव्य कोपऱ्यात दक्षिण किंवा पश्चिम दिशा रिकामी किंवा हलकी ठेवावी. कर करिअरच्या स्थितीसाठी शुभ मानले जात नाही. या दिशांना रिकामे सोडू नये. घरातील स्त्रीचा नेहमी सन्मान करावा. दक्षिण दिशेकडून झोपू नये. जर शर्ट किंवा पॅन्टचा खिसा फाटला असेल तर ते त्वरित शिवून घ्या किंवा पाकिट पैसे मागच्या खिशात ठेवू नयेत. कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नये आणि खोटे बोलू नये, कारण बघा त्यामुळे घरातील बरकत कमी होते. संध्याकाळी काही शक्ती सक्रिय होतात, त्यामुळे यावेळी काही गोष्टी टाळण्याचा सल्ला दिला जातो. या काळात झोपणे, अन्न पाणी घेणे, शिवीगाळ करणे, भांडणं, अपशब्द वापरणे, क्रोध धरणे, शपथ घेणे, धनाचा व्यवहार करणे या नियमांचे पालन न केल्याने घरातील बरकत कमी होऊ शकते आणि व्यक्तीला अनेक संकटांचा सामना करावा लागू शकतो. इथे मद्यसेवन, तामसिक आहार, स्त्रीचा अपमान, अनैतिक कृतीला महत्त्व देणे, तिथे केवळ दवाखाने, तुरुंग आणि कोर्ट कचेऱ्यांनी पैसे खर्च होतात. जर तुम्ही अपार धनाची इच्छा व्यक्त करत असाल तर हनुमानजींकडे आपल्या पापाची क्षमा मागा आणि दररोज हनुमान चालिसेचे पठण करा. पाच मंगळवार वडाच्या पानावर पिठाच्या दिव्यात मोहरीचे तेल टाकून हनुमानजींच्या मंदिरात लावा, त्यामुळे ग्रहदशा सुधारेल आणि धनप्राप्तीचे मार्ग खुले होतील. पिंपळ वृक्षास देवांचा वास मानला जातो, त्याला फक्त शनिवारी स्पर्श करावा. शनिवारी पिंपळाच्या झाडाचे विधिवत पूजन करावे, त्यामुळे देखील आपल्या मनातील इच्छा मनोकामना पूर्ण होण्यास मदत होते. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सकाळी उठल्यानंतर कोणत्या चुका करायच्या नाहीत किंवा माता लक्ष्मीला स्थिर राहण्यासाठी कोणते उपाय करावे याबद्दलची सर्व माहिती मी तुमच्यासोबत शेअर केली. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओबरोबर पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.